नमस्कार, आज आपण प्रतापगडाला भेट देणार आहोत, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला अशी ही जागा आहे. प्रतापगड हा सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यात आहे. हा जो किल्ला आहे तो महाबळेश्वरपासून फक्त चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. मी सध्या महाबळेश्वरलाच आहे. हॉटेल कोर्टयार्ड बाय मेरिट या हॉटेलमध्ये आहे आणि इथून ते जे अंतर आहे ते साधारणतः तीस किलोमीटरचं आहे. महाबळेश्वर ते प्रतापगड हा जो प्रवास आहे तो अत्यंत नयनरम्य असा हा प्रवास आहे, कारण पूर्ण जो रस्ता आहे तो डोंगर दऱ्यातून जातो. जवळपास पूर्ण प्रवास आपल्याला घाटातूनच करावा लागतो. प्रतापगडला जाण्यासाठी महाबळेश्वर ते महाड या रस्त्याने आपल्याला जावं लागतं आणि या रस्त्यावर जेव्हा कुंभकोणी हे जे गाव येतं या गावापासून आपल्याला डावीकडे वळावं लागतं. आता आपण डावीकडे वळत आहोत. या ठिकाणी आपल्याला स्वागताची मोठी कमान पण दिसते. आपल्याला प्रतापगडाचा तो दक्षिणेकडा जो बुरुज आहे तो दिसत आहे. प्रतापगडाच्या अगदी पायथ्यापर्यंत आपण आपली वाहनं नेऊ शकतो आणि तिथे पार्क करू शकतो. आपल्याला आता हा वाहनतळ दिसत आहे. इथं आपलं वाहन आपण पार्क केलेलं आहे. प्रतापगड किल्ल्यामध्ये आपल्याला या कमानीमधूनच आत जावं लागतं. इथं कुठलीही एंट्री फीस नाही. प्रतापगड किल्ल्याचं पहिलं महाद्वार जे आहे ते या कमानीपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. आपल्याला समोरच्या बाजूला किल्ल्याची मजबूत अशी तटबंदी दिसते. आता किल्ल्याची दगडी पायऱ्याची चढण सुरू झालेली आहे. या किल्ल्याला सुमारे चारशे पन्नास पायऱ्या आहेत. शहाण्णव पायऱ्या आपण चढल्यानंतर आपल्याला पहिलं महाद्वार लागतं. पश्चिम घाटाच्या पर्वतरांगामध्ये उंच शिखरावर हा किल्ला बांधण्यात आलेला आहे. जावळीच्या खोऱ्यावर नियंत्रण राखण्यासाठी अत्यंत मोक्याच्या ठिकाणी हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. समुद्रसपाटीपासून याची उंची तीन हजार पाचशे त्रेचाळीस फूट म्हणजे एक हजार ऐंशी मीटर आहे. एकूण बावन्न एकरवर हा किल्ला पसरलेला आहे. महाप्रवेशद्वाराचा आपल्याला बुरुज दिसत आहे आणि महाप्रवेशद्वार जे आहे ते जवळ गेल्याशिवाय दिसत नाही. लांबून फक्त आपल्याला त्याच्यासमोरील बुरुज दिसत असतात.
या ठिकाणी दररोज सहली येत असतात. अशीच एक सहल आलेली आहे आणि या शाळकरी मुलांना गाईड या किल्ल्याची माहिती देत आहे. पश्चिम दिशेला हे महाप्रवेशद्वार आहे आणि त्याच्यासमोरच ही मुलं पायऱ्यावर बसून गाईडकडून माहिती ऐकत आहेत.
अफजल खान वाईमध्ये येऊन पोचला. तुम्हाला लोकांना वाई शहर माहिती असेल. त्या ठिकाणी आल्यानंतर राजांनी आपल्या वकिलामार्फत एक पत्र पाठवलं. राजांच्या वकिलाचं नाव आहे गोपीनाथ पंत बोकील आणि अफजल खानाच्या वकिलाचं नाव आहे कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. पत्रातला मजकूर काय लिहून घेतला की तुम्ही मला काकासारखे आहात, तुमच्या अफाट फौजेचा मला अनुभव आहे आणि ज्याप्रमाणे आपण विजापूर या ठिकाणी मला भेटण्यासाठी आलाय तसं जावली प्रांतामध्ये तुम्ही किल्ला बनवलाय, त्याच्या पायथ्याला मला येऊन भेटा. आता या अफजल खानला माहित होतं खरं तर राजांना मारायलाच आपण एवढ्या दूरवर आलोय, जर हे समोरूनच निमंत्रण देतायत तर जायला काहीच हरकत नाही. अफजल खानने राजांना भेटायचं मान्य केलं आणि दोघांमध्ये दिवस ठरला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, टेन नोव्हेंबर सिक्स्टीन फिफ्टी नाईन इंग्रजी कॅलेंडरनुसार. मराठीतला महिना होता मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, शके पंधराशे एक्क्याऐंशी, वार होता गुरुवारचा आणि होती दुपारची बाराची. राजाने अफजल खानची भेट ठरली. दोघांमध्ये नियम काय ठरले की आपल्या दोघांवर आपले दहा दहा अंगरक्षक येणार आणि आपापले वकील राहणार. राजांनी आपल्यावर आपले दहा अंगरक्षक घेतले. संभाजी कावजी कोंडाळकर, जीवा महाले, सिद्धी इब्राहिम, कासाजी इंगळे, येसाजी कंग, कोंडाजी कंग, कृष्णाजी गायकवाड, सुर्जी काटक, विसाजी मुरंबक आणि संभाजी करवर. परंतु अफजल खानने आपल्या ताकदीच्या गुर्मीमुळे आपल्यावर एकच अंगरक्षक घेतला, त्याचं नाव आहे सय्यद बंडा. त्या दोघांना भेटायला जाण्याअगोदर राजांनी आपलं स्वतःचं संरक्षण करून घेतलं. म्हणजे राजे जो अंगरखा घालायचे त्याच्यात मग चिलखत घातली, डोक्याला बांधतात त्याला मंदीला म्हणतात, त्याच्या आतमध्ये जिरेटोप घातला आणि राजांनी युद्धासाठी वेगळे शस्त्र बनवलंय. त्या शस्त्राचं नाव आहे वाघ नख. म्हणजे लोखंडाची चार नख असतात आणि वरच्या बाजूला अंगठ्या असतात, समोरच्यांना समजून येत नाही. अशा प्रकारे तयारीमध्ये त्याला भेटण्यासाठी खाली गेले. तिकडे एक सुंदर शामियाना बनवला होता. त्यांनी सय्यद बंडाला बाहेर पाठवलं आणि राजे त्याला भेटायला आतमध्ये गेले. आता अफजल खानची उंची होती साडेसात फूट आणि राजांची उंची होती सव्वा पाच फूट. आता हा साडेसात फूटवाला माणूस सव्वा पाच फुटाच्या माणसाला भेटतोय म्हणजे छातीवरती लागणार. त्याच गोष्टीचा फायदा घेऊन अफजल खानने राजांचं शिर आपल्या डाव्या बगलेमध्ये दाबलं, वरून कट्यारीचा वार केला, राजांचा अंगरखा फाटला, आतमध्ये चिलखत असल्यामुळे ते बचावले. आता ज्याने आपला वार केलाय त्याला पलट उत्तर दिलंच पाहिजे. मग वाघ नखांच्या साह्याने अफजल खानचं पोट फाडलं. पोट फाडल्यानंतर अफजल खान दगा दगा म्हणून ओरडला. कृष्णाजी भास्कर बाहेरून धावत आला, राजांवर वार केला. त्या संधीचा फायदा घेऊन सय्यद बंडा राजांवर दानपट्टा चालवणार तो जीवा महालेनी सय्यद बंडाचा हात वरच्या वर उडवला आणि इतिहास कडाडला, होते जीवा म्हणून वाचले शिवा. नंतर कृष्णाजी भास्कर राजांच्या बाळावर वार केला. राजांनी कृष्णाजीला समजावलं, कृष्णाजी सबूर सबूर सबूर, पण कृष्णाजीने ऐकलं नाही. एक दोन तीन चौथ्या वाराला कृष्णाजीला पाडला आणि राजे किल्ल्यावरती आले. परंतु अफजल खान आपली सगळी आतडी पोटामध्ये भरून पालखीमधून पळून जात होता. त्याला पालखी उचलणारे सोळा लोक लागायचे, पुढे आठ आणि मागे आठ. त्यांना मराठी भाषेत आपल्याकडे भुवई म्हणलं जातं. ते भुवई त्याला घेऊन पळून जात होते. हे राजांचे दुसरे अंगरक्षक संभाजी कावजींनी पाहिलं.
पळत जाऊन त्या भोयांचे पाय तोडले आणि अफजल खानाचं शिर कापून आणलं आणि भवानी मंदिर समोर देवीला अर्पण केलेलं. अफजल खान सारख्या राक्षसाचा या ठिकाणी वध झाला, राजांचा फार मोठा विजय झाला. त्या विजयाला मराठी भाषेमध्ये आपण प्रताप म्हणतो, म्हणून नंतर ह्या गडाचे नाव प्रतापगड ठेवलंय. पहिलं ढोरप्या नावाचा डोंगर होता आणि अफजल खान सारख्या एकाच राक्षसाची दोन थडगे आहेत. शरीराचं जे थडगं आहे ते प्रतापगडच्या पायथ्याला, त्याला आपण प्रतापगड माची म्हणतो, आणि शिराचं जे थडगं आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये राजगड किल्ला येतो. कारण राजांच्या आऊसाहेब जिजामाता त्या ठिकाणी राहायच्या. आपल्या मुलाने एवढ्या मोठ्या राक्षसाला मारलाय हा पुरावा दाखवण्यासाठी त्या ठिकाणी नेलं आणि त्या ठिकाणी दफन करून टाकलं. म्हणूनच आज आपल्याला म्हणावं लागतंय की प्रतापगडच्या पराक्रमाचा इतिहास मिरवी राजगडचा बालेकिल्ला, कारण त्याला राजगडच्या बालेकिल्ल्याच्या उजव्या बाजूला दफन केलंय. शेवटपर्यंत समजायचं नाही किल्ल्याचा मुख्य दरवाजा कुठे आहे. आर्किटेक्ट होते हिरोजी इंदुलकर आणि अर्जोजी यादव, दोन लोकांच्या देखरेखीखाली दोन वर्षामध्ये किल्ला बांधला. दरवाजाची उंची तुम्ही पाहिली तर इतर किल्ल्यांपेक्षा थोडीशी लहान आहे, कारण शत्रूचा कोणताही माणूस हत्तीवर किंवा घोड्यावर बसून आतमध्ये जाऊ नये. आणि त्यावेळेस किल्ल्याचे दरवाजे तोडण्यासाठी जास्तीत जास्त हत्तींचा उपयोग केला जायचा. हत्तींना पळवत आणायचे आणि दरवाजावरती आदळवायचे. पण ही जागा बघा, एक तर वळणदार आणि चढणीची आहे. सध्या आपण पायऱ्या बनवलेत, तिथं पंच्याण्णव पायरी संपते तर आपली अवस्था ही आहे, तर हत्ती इथे पोहोचू शकत नाही. आणि ह्या सर्व रचनेला आपल्याकडे काय म्हणतात, गोमुखी रचना, म्हणजे गायीच्या तोंडासारखं. गायीचं तोंड ना पुढच्या बाजूला नेलं तर आतमध्ये मोठं असतं, समोरचा परिसर अरुंद आहे आणि बाकीचा परिसर मोठा आहे. कारण शत्रूचे शंभर दीडशे लोक एकत्र येऊन दरवाजा तोडायचा प्रयत्न करू नयेत. समजा वीस पंचवीस आले तर त्यांना मारायला भिंतींना होलं ठेवले, एका बाजूने तोफेचा मारा करा आणि दुसऱ्या बाजूने गरम पाणी किंवा गरम तेल डोक्यावरती टाका, असं वेगवेगळं नियोजन आहे. आपण दरवाजाच्या आतमध्ये गेल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला मोठी तोफ दिसेल. तोफेचं वजन आहे साडेसहाशे किलो, दीड किलोमीटरची तिची रेंज आहे. डाव्या बाजूला एक काळा गोल दगड आहे, ते लाईट वगैरे काय नव्हत्या, मशाली वापरल्या जायच्या. साडेतीनशे वर्षापूर्वीचा मशाल अडकवण्याचा स्टँड आहे. आता आपल्या जमान्यामध्ये आपण कॅन्डल स्टँड तो लाकडी, साडेतीनशे वर्षापूर्वीचा दगडी मशाल स्टँड. पूर्वी त्या दोन्ही जागा रिकाम्या असायच्या, त्यांना दिवडी म्हणलं जातं, म्हणजे पहारेकऱ्यांना बसण्याचं ठिकाण. जुने गावकरी चालवतात ती चावडी आणि पहारेकऱ्यांची दिवडी.
प्रतापगडावर भवानी मातेचं मंदिर आहे. या मंदिराला जाण्यासाठी दोन रस्ते आहेत, परंतु आपण जो समोर पाहताय जी कमान दिसते तो रस्ता आता सध्या बंद आहे. दुसऱ्या मार्गाने आपल्याला मंदिराकडे जावं लागतं. आणि बाजूलाच म्हणजे उजव्या बाजूला आपल्याला माची दिसते. ही माची जी आहे आपण नंतर पाहू. आता आपल्याला भवानी मातेच्या मंदिराकडे जायचं आहे. थोडं उंचावर हे मंदिर आहे. या किल्ल्याचे तीन भाग आहेत. एक मुख्य किल्ला, माची आणि बालेकिल्ला. बालेकिल्ल्याचं क्षेत्रफळ छत्तीसशे साठ चौरस मीटर आहे. मुख्य किल्ल्याचं क्षेत्रफळ जे आहे ते आहे अडतीसशे पंच्याऐंशी चौरस मीटर.
गड पाहण्यासाठी आपल्याला साधारणतः तीन ते चार तास लागतात. प्रतापगड हा किल्ला केवळ एक ऐतिहासिक स्थळ नाही, मराठ्यांच्या शौर्याचं हे एक प्रतीक आहे. या किल्ल्याला अत्यंत भक्कम अशी तटबंदी आहे आणि किल्ल्याची बांधणी जी आहे ती अत्यंत मजबूत अशी बांधणी आहे. हे शासनाने तयार केलेल्या पायऱ्या ह्या सगळ्या खराब झाल्यात आहे, हे पाहताय तुम्ही. आणि आता शिवाजी महाराजांच्या काळातल्या पायऱ्या तुम्हाला दाखवतो, आणखी सुस्थितीत आहेत. म्हणजे त्यावेळेच्या कामाची पद्धत आणि यावेळेच्या कामाची पद्धत आपण पाहू शकता, किती तफावत आहे कामामध्ये. आता हे शिवाजी महाराज काळातल्या पायऱ्या आहेत आणि समोर आणखी शासनाने केलेल्या पायऱ्या आहेत. बघा ह्या शासनाने केलेल्या पायऱ्या. प्रतापगड किल्ल्यावर दोन तलाव आहेत, त्यापैकी आपल्याला एक तलाव दिसतोय. म्हणजे ज्यावेळेस किल्ल्याचं बांधकाम सुरू होतं त्यावेळेस जो दगड लागत होता तो या तलावातून काढलेला आहे आणि त्याला भिंत बांधून तिथं पाणी साठवण्याचं म्हणजे जलसंधारण करण्याचं काम सुद्धा त्या शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. पाहे हे समोर तुम्हाला पहा, एकदम झूम करतो मी. वरच्या बाजून आपण दक्षिणेकडला बुरुज पाहतोय, झूम करून पाहू. अत्यंत सुंदर असा हा बुरुज आहे, तो आपण खाली गेल्यानंतर पाहणार आहोत. आता आपण भवानी मंदिराजवळ आलेलो आहोत. भवानी मंदिराच्या शेजारीच नगारखाना आहे, पण तो सध्या बंद आहे. या नगारखान्यामधूनच एक वाट होती, ती जी मंदिरापर्यंत जात होती ती बंद आहे. आता आपण दुसऱ्या वाटेने या मंदिराकडे जाऊ. भवानी मंदिराची उभारणी ही खुद्द शिवाजी महाराजांनी केलेली आहे. अत्यंत भव्य अशी मूर्ती आहे भवानीची. मंदिरामध्ये शूटिंग करण्यास बंदी असल्यामुळं ती मूर्ती मी तुम्हाला दाखवू शकत नाही. अत्यंत सुंदर असं हे मंदिर आहे. आपण हे मंदिर आतून नाही परंतु बाहेरून पाहू शकतो. मजबूत असं दगडी बांधकाम आहे आणि त्या मंदिराच्या परिसरातच विविध प्रकारच्या तोफा पाहण्यासाठी ठेवलेल्या आहेत.
आता आपण बाले किल्ल्याकडे जाणार आहोत. बाले किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी प्रचंड मोठं असं एक महाप्रवेशद्वार आहे. हा तिसरा दरवाजा आहे या किल्ल्याचा आणि या महाप्रवेशद्वाराचे हे दोन बुरुज आपल्याला समोर दिसत आहेत. अत्यंत मोठे हे बुरुज आहेत, त्याच्यावर झाडं वाढलेले आहेत. या बुरुजावर या झाडाच्या मुळ्या पण आपल्याला दिसून येत आहेत आणि जवळ गेल्याशिवाय आपल्याला हा दरवाजा दिसून येत नाही. लांबून फक्त बुरुजच दिसतात आणि जवळ गेल्यानंतर तो दरवाजा दिसतो. म्हणजे गोमुख पद्धतीची ही दरवाजाची रचना आहे. या महाद्वारामधून आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला केदारेश्वराचं म्हणजे महादेवाचं मंदिर आहे आणि उजव्या बाजूला आपल्याला मुख्य बाले किल्ल्याकडं जाता येतं. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा आहे. आता आपण केदारेश्वरच्या मंदिराकडे चाललेलो आहोत. या मंदिराच्या समोर सदर आहे आणि सदरच्या बाजूला भव्य अशी तटबंदी आहे. या सदरचा उपयोग मीटिंग घेण्यासाठी होत असावा. ही जी सदर आहे तिच्या बाजूला आपल्याला भव्य अशी तटबंदी दिसते. बऱ्याच ठिकाणी ही जी तटबंदी आहे ती पडलेली आहे. तिची आता डागडुजी शासनानं सुरू केलेली आहे. आता आपण या केदारेश्वर मंदिरापासून खालच्या बाजूचा किल्ल्याचा जो परिसर आहे तो पाहू. आपल्याला समोरच्या बाजूला दक्षिणेकडला हा बुरुज दिसतोय आणि काही घरं दिसत आहेत, कारण या किल्ल्यावर बरीचशी वस्ती आहे. हा पूर्ण किल्ल्याचा समोरचा भाग आहे. जावळीचं खोर आपल्याला दिस इथून दिसतंय आणि या सदरच्या पुढच्या भागालाच हे केदारेश्वरचं मंदिर आहे. हे पूर्ण तुम्हाला गोलाकार असा किल्ल्याचा परिसर मी दाखवलेला आहे. आता आपण केदारेश्वरच्या मंदिरामध्ये प्रवेश करू. या मंदिरामध्ये महादेवाची फार मोठी अशी पिंड आहे. आता आपण किल्ल्याच्या सर्वात उंच ठिकाणी आलेलो आहोत आणि याच ठिकाणी शिवाजी महाराजांचा घोड्यावर बसलेला पुतळा आहे. अत्यंत भव्य आणि सुंदर असा हा पुतळा आहे.
अत्यंत सुंदर हा पुतळा आहे. या पुतळ्याची एकूण उंची छत्तीस फूट आहे. प्रतापगडावरील हे सर्वात उंच ठिकाण आहे आणि याच ठिकाणी शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा आहे. या पुतळ्याचं उद्घाटन तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्नला भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांनी केलेलं आहे. आता आपण गडावरून खाली उतरणार आहोत. सध्या या गडावर डागडुजीचं काम चालू आहे. आता आपण खालच्या बाजूला असलेला दक्षिणेकडील बुरुज पाहणार आहोत. हा जो बुरुज आहे तो म्हणजे या किल्ल्याचा आयडेंटिफिकेशन मार्क आहे. पूर्वीच्या चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये याच बुरुजाचं चित्र छापलेलं होतं. या बुरुजाचं चित्र पाहिलं की आपण ओळखतो की हा प्रतापगड आहे. हा जो बुरुज आहे त्याच्या बाजूला तटबंदी आहे आणि दोन्हीच्या मध्ये एक अरुंद अशी वाट आहे. पूर्ण बुरुजाला आपल्याला फेरफटका या वाटेनं मारता येतो आणि बाजूला पाहता तुम्ही बुरुजाच्या अत्यंत मजबूत अशी तटबंदी आहे. या तटबंदीवर आपल्याला छिद्र दिसत आहेत, अनेक छिद्र आहेत हे, त्याला जंग्या म्हणतात. या छिद्रातून पूर्वी सैनिक खालच्या दिशेने गोळीबार करायचे. आता आपण या झेंडा बुरुजावर जाऊ. या बुरुजावर भगवा ध्वज आहे आणि असे हे बुरुज आहेत ते पूर्वी टेहळणीसाठी, निरीक्षण करण्यासाठी सैन्य वापरायचे. या उंच भागावरून कोणत्या दिशेकडून शत्रू पक्षाचं सैन्य येतंय हे सहज दिसायचं आणि त्यामुळेच याला टेहळणी बुरुज असं पण म्हटलं जायचं. या बुरुजाला अत्यंत मजबूत अशी तटबंदी आहे आणि खाली जर पाहिलं तर आपल्याला तो वाहनतळ दिसतोय. याच ठिकाणी आपण गाड्या पार्क केलेल्या आहेत.